जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा महाड शिवसेनेकडून निषेध पाकिस्तान विरोधी जोरदार घोषणा देत केला निषेध जम्मू काश्मीरमध्ये निशास्त्र पर्यटकांवर करण्यात आलेल्या अतिरेकी हल्ल्याचा आज महाडमध्ये शिवसेनेनं जाहीर निषेध केलाय महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही निदर्शने करण्यात आली हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली यावेळी शिवसैनिकांनी पाकिस्तान विरोधी जोरदार घोषणाबाजी केली या घटनेनंतर केवळ निषेध करून चालणार नाही तर हा हल्ला गंभीरपणे घेणं गरजेचं असल्याचं मत यावेळी मांडण्यात ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज महाड रायगड मध्ये झालेला काल रात्रीचा जो हल्ला आहे हा अतिरेकी हल्ला याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोय मी सर्व राष्ट्रप्रेमी जनतेला आवाहन करीन की हे जो हल्ला झालेला आहे पुलवामा मध्ये न होता हा आपल्यावरती हिंदुस्थानावरती हल्ला झालेला आहे आणि त्या हल्ला परतवण्यासाठी राष्ट्र महाराष्ट्राचं शासन आणि केंद्राचं शासन यांनी येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्याच पद्धतीचं उत्तर देणं हे आम्हाला अपेक्षित आहे आणि तसं न झालं तर यापुढे मात्र सर्व राष्ट्रमेमी जनता रस्त्यावर येईल आणि मात्र इथून जो आवाज निघेल छत्रपतींची भूमी आहे या भूमीतनं जो आवाज निघेल तो, तो, तो पूर्ण हिंदुस्थान पटण्याशिवाय राहणार नाही मुळामध्ये पहलगाम मध्ये काल जी घटना घडलेली आहे त्याचा तीव्र शब्दात आम्ही सगळे जण इथं निषेध करतोय फक्त निषेध करून आता आपल्याला थांबता येणार नाही ज्या पद्धतीनं अतिरेकेने जो हल्ला केला ते तो तो के के जे निशस्त्र पर्यटकांवर जो हल्ला केला ज्या आपल्या आया बहिणींना त्यांचं कुंकू पुसलं गेलं त्याचा निश्चितपणे आपण सगळ्यांनी त्याला मुतोड जबाब म्हणतात त्या पद्धतीनं दिला गेला पाहिजे मला या वेळेला बाळासाहेब ठाकरेंची आठवण होते ज्या वेळेला पुलवामाचा मागच्या वेळेला जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या अमरनाथ यात्रेच्या वेळेला जो हल्ला झाला त्यावेळेला स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंनी जी भूमिका घेतली होती तिची आठवण मला या निमित्ताने होते हा जो हल्ला झालेला आहे याचा निषेध वगैरे करणं हे खूप त्रोटक होईल असं मला वाटतं सर्व राष्ट्रप्रेमी जनतेनी सर्व राष्ट्रप्रेमी जनतेनी मी हा कुठल्या धर्माचा निषेध करत नाही तर ज्या अतिरेकेनी हा जो हल्ला केलाय या हल्ल्याला आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांना असा दणका दिला पाहिजे की त्यांना पाकिस्तानमध्ये सुद्धा राहणं मुश्किल झालं पाहिजे कारण हे पूर्णपणे पाकिस्तानचं प्रॉक्सी वॉर आहे समोरासमोर लढता येत नाही आणि असं मागून वॉर करायचं ही ही त्यांची जी, जी पद्धत आहे आज गेली चौदा वर्षामध्ये हा प्रमाण खूप कमी झालेला होता पण आज पुन्हा त्यांनी ते डोकं वरती काढलंय ही साप आपल्याला वेळीच ठेचायला लागेल आणि प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकांनी यामध्ये सहभाग घेऊन त्यांना त्याच पद्धतीनं उत्तर देऊ मी शिवसेनेच्या वतीनं शब्दात निषेध करतो आणि सर्वांना सूचित करतो की आपण आता अलर्ट पाहिजे आपली भूमिका आता राष्ट्रप्रेमी सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे आज आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्याचा निषेध केलेलाच आहे पण निषेधाच्या वरती न थांबता यापुढची जी, जी आपण सर्व राष्ट्रप्रेमी नागरिक जो निर्णय घेतील त्या निर्णयाची शिवसेना सहभागी असेल